नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो मयूरदीप अशी रांगोळी बघणार आहोत आपण. त्यासाठी आपण उभे 5 टपके काढून घेतलेले आहेत आणि शेवटपर्यंत आपण एक असा काढून घेतलेला आहे. तर आता आपण रांगोळीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपल्याला हे 3 टिपके एकमेकांना जोडून घ्यायचे. त्यानंतर असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आपल्याला. आता आपल्याला इथून असा मोराचा आकार काढून घ्यायचा आहे. इथपर्यंत आपल्याला असा जॉईंट करून घ्यायचा आहे. पंतीला आपण अशी लाईन टाकून घेऊयात. आता इथं आपण अशी ज्योत काढून घेऊयात मोठी. त्यानंतर आपल्याला इथून असा मोराचा हा पिसारा काढून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये रंग भरून घेऊयात. आधी सुरुवातीला मी निळा रंग भरून घेत आहे पूर्णपणे. त्यानंतर यामधील ज्योत आपण लाल रंगाने रंगवून घ्यायची.
पंतीचा हातला कलर आपण पिवळ्या रंगाने रंगवून घेऊयात आणि मोराचा पिसारा आपण मोरपंखी रंगाने छान असा रंगवून घेऊयात. यामध्ये आपण लाल रंग देऊन घेऊयात. मध्ये सुद्धा आपण लाल रंग देऊयात असा. त्यानंतर आता ह्या पानामध्ये आपण हिरवा रंग भरून घेऊयात. त्यानंतर इथं पण आपल्याला अशी अजून पानं काढून घ्यायची आहेत. इथून आपण असा हा अजून एक दिवा काढून घ्यायचा आपल्याला. परत याला एक जॉईंट आपण पान तयार करून घेऊयात. या पानांमध्ये पण मी हिरवा रंग भरून घेत आहे. दोन्ही पानांमध्ये मी हिरवा रंग भरून. त्यानंतर या पंतीमध्ये आपण आता गुलाबी रंगाचे शेड देऊन घेऊयात. त्यानंतर ज्योत आपण परत एकदा लाल रंगाने तयार करून घेऊयात. असं मी फक्त व्हाईट कलर देऊन घेते. इथे मी फक्त वेल काढून घेते आता. आणि इथं सोबत थोडीशी हलकीशी डिझाईन काढून घेऊयात.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच रांगोळीने आपली दिवाळी एकदम छान आनंदात आणि समृद्धीत आपण सादर करूया. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.